नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद पालघर. अनुसूचित क्षेत्रातील शिक्षक पेसा भरती प्रक्रियेच्या समुपदेशनाबाबत उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की अनुसूचित क्षेत्रातील शिक्षक पेसा भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे यापूर्वी आपणास तात्पुरते पात्र ठरवण्यात आले होते. तसेच समुपदेशनास गैरहजर राहिल्याने आपल्या तालुका निवड झाल्याबाबत संधी उपलब्ध झाली नाही. तसेच गट बदल करण्याकरिता अशा प्रकारे संदर्भ 2नुसार विनंती अर्ज सादर केलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण 26/12/2023 रोजी दुपारी 3 वाजता तालुका निवड करण्याकरिता समुपदेशन प्रक्रियेस या कार्यालयास उपस्थित राहावे. सोबत मूळ कागदपत्रे घेऊन उपस्थित राहावे. तर पालघर जिल्हाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद पालघर. तर हे खूप महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन आहे, परिपत्रक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.